करतो आपण व्यासपीठावर यायचंय. आणि मंगेश बेलोसे साहेब आपणही व्यासपीठावर यायचंय, आपला सन्मान चिन्ह. आणि या सामन्याचा, मागील झालेल्या सामन्याचा सामनावीर म्हणून आपण या सामन्यामध्ये पाहिला, एक ऑलराऊंडर भूमिका ज्याने केली असा कुठल्या गावाचा तो निवे गावचा मनोज तळेकर ठरलाय या सामन्याचा सामनावीर. मंगेश साहेब बेलोसे कापडे विभागाचे एक धडधाकट पाठीराखे आणि फलंदाज बाद होतोय, फलंदाज बाद होतोय. एक मंगेश बेलोसे कापडे विभाग पोलादपूर तालुका यांचे खंदे पाठीराखे आपल्याला या ठिकाणी सन्मानित होताना पाहत आहेत. संजय तळेकर साहेब. विजय मॅच चालू झाली. संजय तळेकर साहेबांचा इथे सत्कार होतोय. संजय तळेकर साहेबांचा सत्कार होतोय. जरा पुन्हा एकदा सामन्याकडे होतोय, सामना सुरू होतोय.
महाळुंगे V/S
महाळुंगे V/S
निवाचीवाडी.
निवाचीवाडी. आणि अतिशय सुंदर गोलंदाजी पाहायला मिळते आपल्याला गोलंदाजामार्फत, नितीन याच्या मार्फत. परंतु गोल्डन डक वरती शिकार झालेला स्वप्नील मात्र पॅव्हिलियन मध्ये येतो. आता स्ट्राईकला येतो प्रशांत. संजय तळेकर साहेबांचा सत्कार होतोय. नितीन याचा पुढील चेंडू प्रशांतला, पाहूया प्रशांत काय करतोय ते. अतिशय सुंदर चेंडू, मात्र या ठिकाणी काहीसा न समजलेला चेंडू निर्धाव जातोय आणि धावसंख्या मात्र स्थिर होतीये. धावसंख्या 1, एक गडी बाद एक धाव. पहिलं षटक मार्गस्थ असताना 3 षटकांच्या सामन्यामध्ये या ठिकाणी मागील झालेल्या सामन्याचा सामनावीर मनोज तळेकर याला विनंती करतो आपण व्यासपीठावर यायचंय. मनोज तळेकर दिला काय? 3 धावा,
3 चेंडू 0.
3 बॉल 0. पहिला धाव नव्हता का? ओके. 3 चेंडू 0 धाव.
नितीन, अतिशय सुंदर गोलंदाजी नितीनची. हाही चेंडू निर्धाव होण्याला काही हरकत नाही, कारण आता हा धाव पंचांचा निर्णय लेग बायचा, त्यामुळे ही धाव मात्र काही गोलंदाजाच्या पारड्यात जात नाही. आतापर्यंत 4 चेंडू निर्धाव टाकलेले आहेत. पाहूया स्पर्धेतील पहिलं निर्धाव षटक येते का नितीन याच्या मार्फत. गोलंदाजी मार्कवरती निवाचीवाडी संघाचा नितीन.
ती लेग बाय असली की ती नाही पकडत बॉलरच्या खात्यात.
गोलंदाजी मार्कवरती नितीन आणि स्ट्राईकला तो गणेश. पहिल्यांदाच चेंडूचा फेस करतोय, मात्र पंचांचा निर्णय अवांतर धावेचा आणि अवांतर धावेनिशी धावसंख्येत भर होतीये. धावसंख्या पोहोचली ती 2 वरती. पहिला षटक मार्गस्थ असताना अतिशय सुंदर गोलंदाजी पाहायला मिळते आपल्याला नितीन याच्या मार्फत. सुंदर असा टोलेला चेंडू लॉंगांच्या दिशेने, मात्र त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक तैनात आणि एका धावेपासून काही रोखू शकत नाहीत. एक धावा मिळते, एका धावेने धावसंख्येत भर होते. धावसंख्या 1 गडी बाद 3 धावा. पहिलं षटक मार्गस्थ असताना 3 षटकांच्या सामन्यामध्ये काहीसा महाळुंगे संघ हा एक मोठा संघ मानला जातो पोलादपूर कापडे विभागातला, मात्र त्याला रोखून धरलेला आहे निवाचीवाडी संघाने. तितकंच सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं, तेवढंच सुंदर गोलंदाजी पाहायला मिळाली नितीन याच्या मार्फत. नितीन याचा शेवटचा चेंडू असावा कदाचित, पाहूया. सुंदर सुंदर चेंडू मात्र त्या ठिकाणी धावचीत होता होता वाचलेले आहेत आणि षटक समाप्ती होते. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर सुंदर अशी गोलंदाजी पाहायला मिळाली आपल्याला नितीन याच्या मार्फत. पहिल्या षटक समाप्तीनंतर धावसंख्या 3. प्रशांतला मात्र काही सूर गवसत नाहीये आतापर्यंत. प्रशांत फक्त 0 धावसंख्येवरती खेळतो आतापर्यंत. आणि गोलंदाज वैयक्तिक पहिलं आणि सांघिक दुसरं षटक घेऊन आलेला प्रतीक पाहायला मिळते. उंच पुरा असा गोलंदाजा 10-12 पावलांचा रनअप घेऊन गोलंदाजी करते आपल्या गावासाठी, निवाच्या वाडीसाठी. सुंदर असा चेंडू, मात्र आणि या ठिकाणी पंचांचा निर्णय अवांतर धावेचा. नो चेंडू, बीमर स्वरूपात फेकलेला चेंडू. 1+1 नाही धावला का? एकच धाव मिळते बीमर स्वरूपात. पंचांशी वाद घालू नये, पंचांचा निर्णय अंतिम असेल. गोलंदाजांनी याची दक्षता घ्यायची आहे. प्रतीक टू गणेश या ठिकाणी एक धाव पासून काही रोखू शकत नाही. सुंदर असं क्षेत्ररक्षण पाहिलं, त्याच प्रकारे यष्टीरक्षण सुद्धा आपल्याला त्याच प्रकारे पाहायला मिळालं आणि एक धावेने धावसंख्येत भर होते. धावसंख्या मात्र 5 वरती पोहोचते. पहिलं षटक चालू असताना दुसरं षटक चालू असताना धावसंख्या 5. सुंदर असा चेंडू या ठिकाणी मात्र एक लेग बायच्या स्वरूपात धाव घेण्यापासून काही रोखू शकत नाही. पंच इशारा करतात लेग बायचा. या धावेने धावसंख्येत भर होते. धावसंख्या पोहोचते ती 6 वरती. दुसरे षटक मार्गस्थ असताना काहीसं जखडून असं ठेवलेलं आहे या मोठ्या संघाला. मात्र महाळुंगे संघाला हा एक मोठा ताकदवार संघ आहे. मात्र आज या 22 एकर कोला चिंचपाडा कल्याण या ठिकाणी त्यांची काही बॅट तलपत नाहीये. मात्र पाहायला मिळते गोलंदाज प्रतीक टू गणेश. सुंदर असा चेंडू मात्र यॉर्कर पद्धतीचा मिडल यष्टी वाकून झालेला चेंडू, फलंदाज बाद होतोय. धन्यवाद डीजे.
आता या ठिकाणी 2 फलंदाज बाद होत आहेत. आपल्याला अतिशय सुंदर गोलंदाजी पाहायला मिळाली प्रतीकाच्या मार्फत. त्यांनी आतापर्यंत फक्त 2 धावा खर्च केलेल्या आहेत. आतापर्यंत धावसंख्या पोहोचते ती 6 वरती. दुसरं षटक मार्गास असताना काहीशी कमकुवत अशी धाव पाहायला मिळाली आपल्याला महाळुंगे संघाकडून. आणि निवाच्या वाडीचा प्रत्येक टू सुंदर असा चेंडू, हाही एक यॉर्कर पद्धतीचा चेंडू, मात्र त्या ठिकाणी फलंदाज पंच इशारा करतात, फलंदाज रनआउटच्या स्वरूपात बाद होतोय आणि फलंदाज प्रशांत तंबूत परततोय आणि प्रशांतची जागा घेण्यासाठी गेलेला आहे तो सूरज मैदानात जातोय.
बाद झाला तो गणेश.
ओके, सूरज आता स्ट्राईकला जाईल तो सूरज. इकडे इकडे सामना त्वरित चालू करून घ्यायचा आहे. फलंदाज आपण थोडीशी घाई करायची आहे. सूरज टू प्रतीक, सुंदर असा फटका ऑन साईडच्या दिशेने कटवलेला, मात्र त्या ठिकाणी एक धाव काही रोखू शकत नाही. दुसरा धाव मात्र चपळाईने चोरलेली आहे. या 2 धावेने धावसंख्या पोहोचते ती 8 वरती. अजूनही काहीसे चेंडू शिल्लक दुसऱ्या षटकामधील. क्रिकेट हा अनिश्चिततेचा खेळ असल्याने आता या चेंडूवरती काय होईल शेवटच्या 7 चेंडूवरती पाहायला मिळेल. आणि महाळुंगे संघ मात्र या सामन्यामध्ये वर्चस्व निर्माण करतायत का पाहूया, कारण आतापर्यंत निवाचीवाडी संघाने आपलं वर्चस्व या ठिकाणी दाखवलेलं आहे गोलंदाजी मार्फत. प्रतीक टू सूरज, सुंदर असा चेंडू मात्र या ठिकाणी पंच घोषित करतायत नो. आणि हा या स्पर्धेत पण या सामन्यामध्ये या गोलंदाजाने लगातार 2 नो टाकलेले आहेत, 2 बीमर आहेत, त्यामुळे
सचिन जाधव.
नियमानुसार हा गोलंदाज बाद केला जाईल. उर्वरित चेंडू दुसरा कोणतरी गोलंदाज टाकेल.
मान्यवर आले सचिन जाधव उपसरपंच, संतोष उतेकर आणि एकनाथ जाधव यांनी स्टेजवरती येते.
सचिन जाधव उपसरपंच, एकनाथ जाधव आणि संतोष उतेकर या तिन्ही मान्यवरांना विनंती करतो आपण व्यासपीठावर यायचं.
संतोष उतेकर.
सचिन जाधव, एकनाथ जाधव आणि संतोष उतेकर या तिन्ही मान्यवरांना विनंती करतो आपण व्यासपीठावर यायचं आहे. आपलं हार्दिक हार्दिक स्वागत श्री विठ्ठल रखमाई क्रीडा मंडळ रानवडी अ तर्फे. आणि गोलंदाज प्रतीकचे, आणि हा ही सुंदर असा फ्री हिटचा चेंडू मात्र त्या ठिकाणी पंच विनंती करतो सचिन जाधव, एकनाथ जाधव आणि संतोष उतेकर यांना आपण व्यासपीठावर यायचं आहे. आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. कापडे विभाग क्रिकेट असोसिएशन अंतर्गत श्री विठ्ठल रखमाई रानवडी तर्फे आयोजित आई गावदेवी चषक 2024 या स्पर्धेमध्ये आपलं स्वागत. 2 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या मात्र 11. अजूनही सामन्यामध्ये रंगतदार स्थिती येऊ शकते. महाळुंगे संघाने आज जर उर्वरित 6 चेंडूवरती 15 ते 17 धावांची गोळा केली तर या सामन्यामध्ये रंगतदार होऊ शकतो. कारण महाळुंगे संघ हा एक कापडे विभागातील खूप नावाजलेला संघ आहे, पण त्याच प्रकारे त्यांना फाईट देताना पाहतोय आपण निवाचीवाडी संघ. आणि गोलंदाजी मार्कवरती वैयक्तिक पहिलं, सांघिक तिसरं षटक घेऊन आलेला सागर हा युवा गोलंदाज. मी विनंती करतो पंच पटापट सामन्याचं खेळून घ्यायचं आहे. सागर सुंदर असा फटका समोरच्या दिशेने खेचलेला आहे. त्या ठिकाणी गचाचं क्षेत्ररक्षण, झेल मात्र सुटतोय आणि या जीवदानानिशी धावसंख्येत भर होतीये. धावसंख्या पोहोचते ती 2 वरती. धावसंख्या 13, 2 धावेनिशी धावसंख्येत भर. धावसंख्या 13.
संतोष उतेकर यांचा सत्कार महेश मालुसरे करतात.
संतोष उतेकर साहेब यांचा सत्कार करतील महेश मालुसरे साहेब. महेश मालुसरे साहेबांना विनंती करतो आपण संतोष उतेकर यांचा सत्कार करायचा. अतिशय सुंदर मनमोहक फटका पाहायला मिळाला आपल्याला त्या ठिकाणी गलीच्या दिशेने आणि हा चौकार पाहायला मिळतो. या 4 धावेनिशी धावसंख्येत भर होतीये. धावसंख्या पोहोचते 17 वरती. शेवटचे 4 चेंडू असताना महेश मालुसरे यांना विनंती करतो संजय उतेकर यांचा, संतोष उतेकर यांचा सत्कार करायचा आहे. संतोष उतेकर साहेब यांचा सत्कार होतोय महेश मालुसरे साहेब यांच्याकडून. सुंदर असा फटका पाहायला मिळाला आपल्याला राजेश याच्या बॅटमधून गलीच्या दिशेने 4 धावा. सुंदर असा फटका राजेशच्या बॅटमधून निघालेला पाहायला मिळतोय. उत्तुंग असा षटकार या 6 धावेनिशी धावसंख्येत भर होते. धावसंख्या पोहोचते ती 23.
सचिन जाधव.
साहेब यांचा सत्कार करतील श्री महेश मालुसरे दादा यांना विनंती करतो आपण सचिन जाधव यांचा सत्कार करायचा आहे.
स्टेजवर गर्दी जास्त.
सुंदर असा फटका ऑफसाईडच्या दिशेने, पॉइंटच्या दिशेने कटलेला चेंडू. पाहूया किती धावा मिळत आहेत या कदाचित या चेंडूवरती मिसफील्ड झालेले आहे. तिथे स्वयंसेवक आपले आहेत, स्वयंसेवक सांगतील काय आहे तिथं.
3 धावा मिळतात, 3 धावा धावून काढतायत. या 3 धावेनिशी धावसंख्येत भर होतीये. धावसंख्या पोहोचते ती 26 वरती. एकनाथ जाधव साहेबांचा सत्कार करतील करण उतेकर साहेब. करण उतेकर साहेबांना विनंती करतो आपण एकनाथ जाधव साहेबांचा सत्कार करायचा आहे. शेवटचा चेंडू बहुतेक सुंदर असा फटका कव्हरच्या दिशेने कटवलेला, मात्र एका धावेपासून काय गचा असं क्षेत्ररक्षण, 2 धावा, 2 धावा पूर्ण. आणि आता हा तिसरी धाव घेण्यापासून काही तिसऱ्या धावापासून अडचण येते. 3 धावा मात्र मिळते. 2 धावेने धाव संख्या आता 28 पोहोचले. पहा, मी म्हटलं होतं या सामन्यामध्ये अजूनही या शेवटच्या षटकामध्ये अगर 15 धावा आल्या तर सामन्यामध्ये बदल होऊ शकतो. आणि तिसरा षटक मार्गस्थ असताना धाव संख्या मात्र 28. भलेही फलंदाज महाळुंगे संघाचे बाद झाले असतील तरी या संघामध्ये ताकद आहे की हा सामना आपल्या बाजूने झुकवायचा. आणि आता पाहायला मिळतंय शेवटचा चेंडू आणि फलंदाज आहे राजेश, ज्यांनी षटकार चौकाराची आतषबाजी केली. अतिशय सुंदर फटका कव्हरच्या दिशेने कटवलेला, मात्र 2 धावा घेता घेता फलंदाज बाद होते. एकच धाव मिळते, एका धावेने धावसंख्येत भर होते. धावसंख्या 29 मात्र या ठिकाणी 30 धावांची आवश्यकता, 3 षटक 30 धावांची आवश्यकता. अतिशय सुंदर सामना होईल. मी मगाशी म्हटलं होतं या सामन्यामध्ये जर शेवटच्या षटकामध्ये 14-15 धावा आल्या तर हा सामना मात्र झुकू शकतो महाळुंगे संघाकडे. या ठिकाणी चुकी केलेली आहे महाळुंगे निवाचीवाडी संघाने मात्र 30 धावाचं आव्हान ठेवलेलं आहे निवाचीवाडी संघासमोर. डीजे पुढचा सामना कोणता आहे?
ह्याच्यातच
यांच्यात जो जिंकेल तो आहे का?
तो जिंकेल तो आणि.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. हा, मी विनंती करतो महाळुंगे संघाला आपण त्वरित मैदानात जायचं. महाळुंगे संघ अंचित उतेकर आपण या ठिकाणी यायचं ती बॉटल घेऊन. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने आपण लाईनअप मध्ये पाहायला मिळते. या कापडी विभागची शिस्त आपल्याला पाहायला मिळते. अशाच पद्धतीने ग्राउंडमध्ये एंट्री करायला लागते. ग्राउंडमध्ये आपण अशा पद्धतीने गेलो, आपण क्रिकेटचा आदर करतोय. या ठिकाणी पाहायला खूप छान वाटतं.
या घसा बसू नका. संध्याकाळी संध्याकाळी आता नाही, संध्याकाळी.
फलंदाज निवाचीवाडी संघाचे फलंदाज, आपण त्वरित फलंदाजीसाठी पाचारण व्हायचं निवाचीवाडी संघ, कारण आपल्याला खूप सामने या ठिकाणी खेळवायचे आहेत. आता सकाळपासून आपण हा जवळजवळ तिसरा सामना खेळतोय, आपले जवळजवळ चौथा सामना चालू आहे. आपले 15 सामने व्हायचे आहेत आजच्या पूर्ण दिवसभरात. अरविंद आणि ऋतिक पाहायला मिळते आपल्याला निवाचीवाडी संघाकडून फलंदाजीच्या स्ट्राईक वरती. 30 धावाचं आव्हान आपल्या समोर ठेपलेलं आहे. ते आव्हान पार करण्यासाठी निवाचीवाडी संघाचे दोन खंदे फलंदाज पाहायला मिळत आहेत. चेंडूची पूर्तता करायची आहे आयोजक. नवीन नवीन द्या. पाहूया आपण या सामन्याची रंगतदार स्थिती पाहायला मिळेल, कारण मी मगाशी म्हटलं होतं की या धावसंख्या मात्र पहिल्या दोन षटकामध्ये खूप कमी आली होती. आपल्याला फक्त 13 धावा पाहायला मिळाली, परंतु त्या शेवटच्या षटकामध्ये तब्बल 16 धावा खर्ची केलेल्या आहेत गोलंदाजाने सागर याने, आणि या 16 धावेने धावसंख्या ही मात्र व्यवस्थित पाहायला मिळाली. नाही ना, मी येतोय, मी पण येतोय, मला माहिती आहे ते तू कुठल्या घरात,
अरे इथून घरात ह्याला सोडायला चाललोय घरी. अरे ह्याला घरी सोडायला चाललोय, शपथ घरी सोडायला,
माहिती आहे. अबे ती आली, अबे ती तिकडे जाशील.
घरी सोडायला चाललोय ह्याला.
गोलंदाजाचं नाव महाळुंगे नितीन, स्ट्राईकला अरविंद, नॉन स्ट्राईकला ऋतिक, स्ट्राईकला अरविंद, नॉन स्ट्राईकला ऋतिक. एक उंच उंच पुरा खेळाडू पाहायला मिळतो आपल्याला ऋतिक, उंच बांध्याचा खेळाडू निवाचीवाडी संघाकडून आणि महाळुंगे संघाकडून पहिले गोलंदाजी. सुंदर असा फटका ऑन साईडच्या दिशेने, मात्र पाहूया काय होतंय. झेल त्या ठिकाणी टिपला जातो. पहिला गडी बाद डीजे.
पहिल्या चेंडूवरती पहिला गडी बाद होताना पाहायला मिळतोय. अरविंद हा गोल्डन डकचा शिकार होतोय. 0 या धावसंख्येवरती तंबूत परततोय. आता त्याची जागा घेण्यासाठी गेलेला आहे तो प्रतीक, ज्याने अप्रतिम गोलंदाजी केली होती, असा प्रतीक पाहायला मिळतोय गोलंदाजी मार्क वरती. नितीन हा एक हुकुमाचा इक्का मानला जातो तो महाळुंगे संघाकडून. पाहूया प्रतीक काय करतोय आता निवाचीवाडी संघाला जिंकवण्यासाठी. 17 चेंडू 30 धावांची गरज. सुंदर असा चेंडू, मात्र त्या ठिकाणी पंचांचा इशारा होतोय अवांतर धावेचा. धावसंख्या 1 ने भर होते, एका धावेने धावसंख्येत भर होतीये. धावसंख्या पोहोचते ती 1 वरती. सुंदर असा फटका, सुंदर असा फटका समोरच्या दिशेने कटवलेला होता. त्या ठिकाणी गचाचं क्षेत्ररक्षण होते आणि पाहायला मिळते चौकार. पंचांचा इशारा 4 धावेचा. डीजे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते चौकार. समोरच्या दिशेने टोलवलेला चेंडू प्रतीक यांनी धावसंख्या पोहोचवतोय ते आपल्या संघाची 5 वरती. या अशा चुका आपण करताना पाहायला मिळत आहेत ज्या ठिकाणी आपल्या कोट्यामध्ये खूप कमी धावा आहेत आणि अशा ठिकाणी आपण खूप अशा चुका करताय पाहायला मिळतोय. सुंदर असा चेंडू त्या ठिकाणी एक धाव चोरलेले. या चुका महागात पडतील, आपण लक्षात घ्यायचंय. महाळुंगे संघाने या चुका महागात पडतील, कारण ज्या ठिकाणी मागच्या चेंडूवरती एक धाव होती त्या ठिकाणी 4 धावा गेलेल्या आहेत. आता या चेंडूवरती फलंदाज बाद होऊ शकत होता, मात्र एक धाव मिळते, एका धावेने धावसंख्येत भर होते. धावसंख्या बसते ती 6 वरती. नितीन याचा पुढील चेंडू पाहायला मिळतोय ऋतिकला. ऋतिक एक उंच बुरा खेळाडू पाहू द्या. सुंदर असा फटका पाहायला मिळतो ऋतिकच्या बॅट मधून, कदाचित लॉंग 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 षटकार. पंचांचा इशारा 6 धावेने धावसंख्येत भर होते 12. डीजे चेंडू घ्या, जर भिजला असेल तर चेंडू सोडा. हा, त्या ठिकाणी स्वयंसेवक पाहायला मिळतोय का रानवडी संघाचे अप्रतिम स्वयंसेवक ची भूमिका पार पडतात त्या ठिकाणी आपण पाहतोय. कारण अशा सामन्यांचं नियोजन करत असताना स्वयंसेवक आयोजक नुसते या सामन्यांचे नियोजन करू शकत नाही, स्वयंसेवकाची खूप गरज असते. अतिशय सुंदर फटका कव्हरच्या दिशेने पाहायला मिळते, अप्रतिम षटकार आणि सामन्यामध्ये पूर्णपणे परतावा करतोय तो निवाचीवाडी संघ. धावसंख्या 18. डीजे साहेब यांचा स्वागत होतोय व्यासपीठावरती. त्यांना विनंती करतो आपण व्यासपीठावर येऊन बसण्याची कृपा करायची आहे. षटक समाप्तीची घोषणा होते. पहिल्या षटकामध्ये मात्र खूप महागडी अशी गोलंदाजी पाहायला मिळाली आणि 18 धावा एकूण खर्च केलेल्या आहेत. ज्या ठिकाणी आपल्याकडे धावांची पुंजी कमी असताना आपण या पहिल्या षटकामध्ये 18 धावा दिलेल्या आहेत. त्यामुळे शेवटच्या 2 षटकामध्ये म्हणजे 12 चेंडू 12 धावांची गरज. अतिशय एक बाजूने आपल्या बाजूने झुकवलेला सामना या ऋतिकने. मी पहिल्यांदाच म्हटलं होतं ऋतिक हा उंचपुरा खेळाडू आहे, याच्या बॅटमधून आपल्याला धावा पाहायला मिळतील. त्यांनी 2 उत्तुंग षटकार मारले, 3 चेंडूमध्ये 12 धावांवरती खेळतो ऋतिक. आणि आता महाळुंगे संघाकडून गोलंदाजी मार्कवरती आलेला आहे तो गणेश. कारण आता 12 चेंडू 12 धावांची गरज. 12 चेंडू 12 धावा या जवळजवळ सामना हा आपल्या बाजूने झुकवलेला निवाचीवाडी संघाने. मात्र काही या सामन्यामध्ये सांगू शकत नाही, कारण क्रिकेट आहे, क्रिकेट हे कोणीही भाकीत करू शकत नाही क्रिकेटमध्ये. या अशा क्रिकेटचा आपण गौरव करायला या ठिकाणी सर्व जमलेलो आहोत. पाहूया पुढील चेंडू. वैयक्तिक पहिलं, सांघिक दुसरं षटक घेऊन आलेला गोलंदाज गणेश. प्रतीक, गणेश टू प्रतीक. सुंदर अशी गोलंदाजी, या पद्धतीने चेंडू हाताळला गेला, मात्र त्या ठिकाणी निर्धाव जातोय. धावसंख्या आता मात्र बघा सामन्यामध्ये जसजसे निर्धाव चेंडू येत जातील तशी तशी या सामन्यामध्ये रंगतदार निर्माण पाहायला मिळेल आपल्याला. 11 चेंडू 12 धावांची गरज. पाहूया गणेश सामन्यामध्ये परतावा करतोय का आपल्या संघासाठी. 11 चेंडू 12 धावा. सुंदर असा चेंडू मात्र रिव्हर्स स्विच मारण्याच्या प्रयत्नामध्ये त्या ठिकाणी झेल सुटतोय. अशा चुका तुम्हाला खरंच महागात पडतील. अशा ठिकाणी गोलंदाज मात्र काहीच करू शकत नाही. गोलंदाज आपल्या परीने खूप प्रयत्न करतोय आणि आपण मात्र क्षेत्ररक्षक या अशा धावा देत आहे. आता मात्र पहा 10 चेंडू 10 धावा असं समीकरण येऊन ठेपलेलं आहे. 2 धावेने धावसंख्येत भर, धावसंख्या 20, 10 चेंडू 10 धावा. या ठिकाणी जर झेल झाला असता तर कदाचित सामन्यामध्ये वेगळं चलन पाहायला मिळालं असतं. आणि अवांतर धाव काय करील गोलंदाज? जर आपण अशा पद्धतीने धावा देता राहाल तर गोलंदाज फ्रस्ट्रेटच्या भूमिकेत येतो आणि या अशा अवांतर धावा देऊन टाकतो. धावसंख्येत भर, धावसंख्या 21, 10 चेंडू 9 धावा. सुंदर असा फटका, अतिशय सुंदर सोजवळ फटका, हलका असा फटका दिलेला आहे आणि या हलक्या फटक्याने 4 धावा मिळत आहेत. या 4 धावेने धावसंख्येत भर, धावसंख्या 25. डीजे.
या सामन्यामध्ये पूर्णपणे रंगतता निघून गेलेली आहे आणि आता आपण पाहतोय फक्त 5 धावांची गरज आहे उर्वरित 8 चेंडूंवरती. सुंदर असा फटका स्विच हिट स्वरूपात मारलेला आणि 4 धावा मिळते. या 4 धावेने 29 धावेवरती. सुंदर सुंदर फटका, हलका स्वरूपात पटकावलेला फटका, मात्र सामना जिंकतोय निवाचीवाडी संघ. महाळुंगे संघ पराभूत झालाय. निवाचीवाडी संघाचे अभिनंदन आणि महाळुंगे संघाने या स्पर्धेमध्ये भाग घेतल्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
निवे
निवे आणि पिंपेश्वर प्रसन्न.
पिंपळेश्वर प्रसन्न निवासी.